आणि आता एक वेगळी बातमी. राजकारण करणं प्रत्येकाला जमतं असं नाही. अनेक जण अपक्ष म्हणून उभे राहतात, पण त्यातल्या मोजक्याच जणांना यश येतं. पण महाराष्ट्रात एक असा माणूस आहे जो अपक्षांचं सरकार बनवण्यासाठी तयारी करतोय. कोण आहे हा माणूस, पाहूयात एक खास रिपोर्ट.
सगळ्या निवडणुका लढणारा आवलिया. लातूरच्या अवलियाला बनवायचंय अपक्षांचं सरकार. भिक्षुकाला पंतप्रधानपदी बसू देण्याची अजब मागणी.
एक एक रुपया द्या, एक एक रुपया.
नाव vijay kondekar. ध्येय अपक्षांचं सरकार बनवणं.
543 मतदारसंघामध्ये अपक्ष मित्रांच्या वतीने मी हे पार्लमेंटची निवडणूक लढवणार आहे.
राहणार मुक्काम पोस्ट शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर.
तुमच्या घराच्या शेजारी माझे उमेदवार आहेत, संपूर्ण देशभर माझे उमेदवार आहेत.
गेली जवळपास 20 वर्ष फाडफाड इंग्लिश बोलणारे vijay kondekar निवडणूक लढवत आहेत. 90 साली MSEBतली नोकरी सोडली आणि तेव्हापासून कोंडेकर फक्त निवडणुका लढतायत. अगदी सोसायटीच्या निवडणुकीपासून ते पार राष्ट्रपती पदापर्यंत. अशी एकही निवडणूक नसेल जी कोंडेकरांनी लढवली नसेल. जिंकले नसले म्हणून काय झालं, पण सर्वाधिक निवडणूक लढण्याचा किंबहुना हरण्याचाही विक्रम बहुधा त्यांच्याच नावे असावा.
आपण मशीन समोर जेव्हा EVM समोर जेव्हा उभं राहतो मतदानाला जाताना, तेव्हा एक बटन दाबल्यावर 16 जणांचा पराभव होतो का नाही? त्या मशीनमध्ये 17 बटणं असतात, त्याच्यापैकी आपण जर एक बटन चूज केलं तर 16 जणांचा पराभव होतो. संपूर्ण देशातल्या लोकांनी जर एक बटन चूज केलं तर संपूर्ण देशातल्या पक्षांचा पराभव होऊ शकतो. मला सर्व पक्षांचा पराभव करायचा आहे.
विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर, शरद पवार, प्रिया दत्त, मिलिंद देवरा, जयाप्रदा या सगळ्यांच्या विरोधात कोंडेकर लढले. नावाप्रमाणे त्यांचा विजय होऊ शकला नाही. उलट डिपॉझिट जप्त करण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढावली.
काय गरज आहे हे जर हृदय सम्राट आहेत, हे जर लोकप्रिय आहेत, तर ह्यांना संरक्षणाची गरज काय? माझ्यासारखं फिरा म्हणावं. तर मला हा खर्च कमी करायचा आहे आणि हा पैसा मला देशाच्या विकासासाठी वापरायचा आहे. हे माझं पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर पहिलं काम असेल.
ना पैसे ना पक्ष, एकच लक्ष, सरकार अपक्ष हा नारा घेऊन 72 वर्षांचे vijay kondekar निघालेत. लातूरमध्ये हा माणूस भेटला तर एक सेल्फी काढून ठेवा. कोणास ठाऊक उद्या हा माणूस पंतप्रधानही होईल. कारण आपल्याकडे चहा बनवणारा पंतप्रधान झाल्याचं उदाहरण ताजं आहेच. अशात विजय कोंडेकरही काही कमी नाहीत. Deepak Kshirsagar, Saam TV, Latur.